राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तसेच मित्रांनो आपल्याला एक महत्त्वाची माहिती द्यायची आहे. मित्रांनो, Majha Baliraja या चॅनलवरती आपण उन्हाळी कांदा अजून किती शिल्लक राहिलेला आहे यासाठी एक पोल हा घेतलेला आहे. मित्रांनो, बरेच शेतकरी मित्र म्हणत होते की कांदा किती शिल्लक आहे याचा पोल घ्या आणि त्यामुळे आम्हाला कांदा विक्रीचं नियोजन हे करता येईल. त्यामुळे मित्रांनो आपण हा पोल घेतलेला आहे. आपण चॅनलवर जाऊन तिथे आपलं वोट हे नक्की करा, योग्य पर्याय निवडा आणि दोन तीन दिवसांनी त्याचा रिझल्ट पहा, किती टक्के कांदा शिल्लक राहिलेला आहे आपल्याला त्यावरून एक अंदाज येऊन जाईल. तर मित्रांनो पाहूयात पुणे गुलटेकडीतील आजची परिस्थिती. पुणे गुलटेकडी ते आज शंभर कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. गोल्टी कांदे सहाशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत, तर गोल्टा नऊशे रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम माल एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे, तर मोठे भारी माल एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहे. टॉप कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट आज पुणे गुलटेकडी येथे विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.